Shirdi Saibaba मंदिराजवळील साई कॉम्प्लेक्स परिसरात Shri Saibaba theme park the wax world हे अद्वितीय मेणाच्या पुतळ्यांचं थीम पार्क आज भाविकांसाठी खुलं करण्यात आलंय. या भव्य प्रकल्पाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील व सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. या थीम पार्कमध्ये श्री साईबाबांच्या जीवन प्रवासावर आधारित 25 वास्तवदर्शी मेणाचे पुतळे साकारण्यात आले असून त्यासोबतच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील आणि जगातील नामांकित व्यक्तींचे एकूण 24 पुतळे भाविकांसाठी आकर्षण ठरत आहेत. संस्थापक हेमंत वाणी यांनी सांगितले की, मी अनेक देशांना भेट दिली असता तेथील प्रसिद्ध व्यक्तींचे वॅक्स म्युझियम पाहण्यासाठी संधी मिळाली. त्यावेळी मनात विचार आला की शिर्डीतही साईबाबांच्या जीवनावर आधारित असे थीम पार्क असावे, जिथे भाविकांना साईबाबांचं दर्शन जिवंत अनुभूतीसारखे मिळेल. त्यामुळे ना नफा ना तोटा या भावनेतून हे थीम पार्क साकारले आहे. फक्त 300 रुपयांच्या नाममात्र प्रवेश शुल्कात भाविकांना एक अद्वितीय अनुभव घेता येईल. याप्रसंगी मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वतःच्या हुबेहूब मेणाच्या प्रतिकृतीसमोर उभे राहून कलाकार हेमंत वाणी यांच्या कार्याचं कौतुक करताना म्हटलं की, हे थीम पार्क शिर्डीच्या पर्यटन आणि सांस्कृतिक इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवले जाईल. अध्यात्म आणि कला यांचा सुंदर संगम येथे पाहायला मिळतो. अशा उपक्रमांमुळे शिर्डीच्या पर्यटनाला नवा आयाम लाभेल. उद्घाटन प्रसंगी सौ शालिनीताई विखे पाटील, आमदार वैभव पिसाळ, साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, उपनगराध्यक्ष अभयभैया शेळके, जंगली महाराज आश्रमाचे स्वामी विवेकानंद महाराज तसेच अनेक मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. शिर्डीमध्ये उभारलेले हे थीम पार्क साई भक्तांसाठी नवीन आकर्षण ठरत असून देशभरातून येणाऱ्या भाविकांसाठी हे ठिकाण श्रद्धा आणि कला यांचा संगम म्हणून एक अद्भुत अनुभव देणारे ठरेल.
नाही, आपला आज जो आपण SaiBaba theme park wax world अशा प्रकारचं एक आधुनिक प्रकारचं आर्ट गॅलरीचं उद्घाटन आपण आज केलं आहे. आणि मला वाटतं देशामध्ये अशा पद्धतीची आर्ट गॅलरी ही एकमेव असली पाहिजे असं माझं मत आहे. आणि अति सुंदरपणे त्याची आखणी केलेली आहे. आपण काही वर्षांमध्ये पाहिलं की जागतिक दर्जाच्या प्रमाणामध्ये जे आध्यात्मिक कॉरिडॉर उभे राहत आहेत, आता वाराणसीचं कॉरिडॉर उभं राहिलं आहे, काशी विश्वनाथचं असेल किंवा महाकालेश्वरचं आपलं उज्जैनचा कॉरिडॉर आहे, आता त्र्यंबकेश्वर कॉरिडॉर उभं राहत आहे. शिर्डीचं त्याच धर्तीवर आपल्याला उभं करायचा प्रयत्न आहे की ज्यामुळे येणाऱ्या भाविकांना अधिक कशा सुविधा मिळतील, आध्यात्मिक त्याचं थीम असली पाहिजे. आज शिर्डीचं ब्युटिफिकेशन आपण जे करतोय, करण्याचा आपला संकल्प आहे, तो एक आध्यात्मिक शहर म्हणून याची वाटचाल राहिली पाहिजे, हा त्या पाठीमागची, त्या आध्यात्मिक कॉरिडॉरची पाठीमागची भावना आहे.
Hindi sir.
काय
झालं का तुमचं?
मी अनेक देशांमध्ये गेलो, ज्यावेळी मला अनेक सेलिब्रिटींचे अगदी लाईव्ह उभे उभे पुतळे बघायला मिळाले. तर ते बघितल्यानंतर मी सर्व पुतळे सर्च करून त्याची माहिती घेऊन आणि मग असं जर आपल्या साईबाबांच्या या जीवनचरित्रावर किंवा साईबाबांच्या जर केलं तर साईभक्तांना खूप सोपं जाईल की साईबाबांचा फेस कसा होता आणि साईबाबा लाईव्ह स्वरूपात कसे दिसत होते. कारण की अनेक फोटो आहेत बाबांचे वेगवेगळे, 100 वर्ष जुने असल्यामुळे फोटो, एक्झॅक्ट फोटो खूप लोकांच्या मनामध्ये किंवा साईभक्तांच्या मनामध्ये कन्फ्यूज असतात. तर त्यासाठी एक असं बाबांचं लाईव्ह स्वरूप कसं दिसेल त्यासाठी मी याच्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि ते पूर्णाकृती करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता इथे तुमचा प्रश्न आहे की हे तिकीट किंवा काय असेल तर याला असणार आहे, कारण की हा पूर्ण रेंटल जागा आहे, माझी रेंटची जागा आहे आणि साई भक्तांना यासाठी मेंटेनन्स हे वॅक्स असल्यामुळे त्याला AC आणि टेम्परेचर याच्या खूप काही गोष्टी आहेत, तर त्यामुळे ते खूप खर्चिक काम आहे आणि त्यासाठी याला थोडेफार चार्जेस, नॉर्मल चार्जेस असतील. लंडनच्या म्युझियमला 4,500 ते 5,000 रुपये चार्जेस असतो, पण आपण इथे 300 रुपीज चार्ज करणार आहे.
मला सांगा, साईबाबांचा जो पहिला मजला आहे त्या पहिल्या मजल्यावर बाबांच्या किती प्रतिकृती आहे, त्या कोणत्या आहे आणि दुसऱ्या
पहिल्या मजल्यावरती पूर्ण स्पिरिच्युअल आहे, तर तिथे बाबांचे 25 पुतळे आहेत आणि दुसऱ्या मजल्यावरती 24 पुतळे आहेत. अजून काही आम्ही दरवर्षी एक एक ॲड करणार आहोत. तर जे बाबांच्या कार्यामध्ये जी लोकांचा सहभाग असेल असे साईभक्त किंवा जे नामांकित व्यक्ती आहेत अशांचे आम्ही हे करणार आहे. आम्हाला नीता अंबानींचा पण पुतळा बाबा, कारण की त्यांनी भरपूर वेळेस साईबाबांना डोनेशन दिलेलं आहे आणि ते नेहमी शिर्डीला येत असतात आणि ते साईभक्त आहेत, त्यामुळे आम्हाला नीता अंबानींचं पण करायचं आहे. तर नेक्स्ट इयरपर्यंत आम्ही त्यांच्या सर्व लीगल काय प्रोसिजर परमिशन्स असतील त्या घेऊन आम्ही नीता अंबानींचा पण पुतळा या म्युझियममध्ये लावण्याचा आमचा विचार आहे. साईबाबांचं सोडून जे छोट्या मुलांना आवडतील ते आयर्न मॅन, वॉल्वरिन, क्रिकेटपटू आहेत, मेसी आहे, रोनाल्डो आहे, Jackie Chan, Jet Li, Bill Gates, Michael Jackson, Mahatma Gandhi आहेत, मदर टेरेसा आहेत, नरेंद्र मोदी साहेबांचा आणि विखे पाटील साहेबांचा आपण केलेला आहे.